श्री स्वामी समर्थ. आज आपण सगळ्यांच्याच लहानपणची आठवण ती म्हणजे मैद्याची बर्फी याची रेसिपी बघणार आहोत. बघा, एकदम सॉफ्ट अशी आपली मैद्याची बर्फी बनवून इथे तयार झालेली आहे. आपण खूप वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करत असतो आणि त्यांच्यामध्ये वेळ देखील खूप लागतो, परंतु ही एक अशी रेसिपी आहे की याच्यामध्ये वेळ कमी लागतो आणि ही बनते देखील खूप टेस्टी. तर इथे मुलीला माझ्या हॉस्टेलवरती जायचं होतं, त्याच्यासाठी मी तिच्यासाठी इथे बर्फी बनवलेली आहे. फक्त दहा ते बारा मिनिटांमध्ये ही बर्फी बनवून तयार होते. फक्त मैदा आणि एक दोन वस्तू वापरून आपण ही बर्फी बनवलेली आहे. बघा, लहानपणी आपल्या शाळेच्या बाहेरसुद्धा अशी बर्फी भेटायची आणि माझ्या मते तर ती बरणीमध्ये ठेवलेली असायची आणि मी खरं सांगू तर मी फक्त ती बर्फी खाण्यासाठी शाळेमध्ये जायचे. माझ्या आईने जर मला एक किंवा दोन रुपये दिले तरच मी शाळेमध्ये जायचे, नाहीतर मी शाळेत जात नव्हते. तर तुमचासुद्धा असा काही किस्सा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर चला, इथे मी पॅनमध्ये फक्त एक चमचा जे घरामध्ये काढलेलं साजूक तूप असतं ते गरम केलं आणि त्याच्यामध्ये दोन वाटी मैदा गाळून टाकलेला आहे. तर इथे मैदा एक ते दीड मिनटं स्लो फ्लेमवरती भाजल्यानंतर लगेच त्याचा भाजलेला वास येण्यास सुरुवात होते. नंतर आपण त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आणखीन साजूक तूप घालणार आहोत आणि पुन्हा याला एक ते दोन मिनटं लो फ्लेमवरती भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अजिबात हाय करायची नाही, कारण आपल्याला मैद्याचा कलर बदलू द्यायचा नाही. आता बघा, इथे मिश्रण थोडंसं ओलसर झालेलं आहे. टोटल मी याच्यामध्ये चार चमचे तूप घातलेलं आहे. नंतर मी पुन्हा याच्यामध्ये एक चमचा तूप घातलं होतं. खूप तूप घालायचं नाही. आता आपण तूप कमी घातलेलं आहे, त्याच्यामुळे मैद्याच्या थोड्या थोड्या इथे गाठी तयार झालेल्या आहेत. बघा, ज्यावेळेस आपण बेसन भाजतो त्यावेळेस त्याच्यासुद्धा अशा गाठी तयार होत असतात. तर आता गॅस बंद केल्यानंतर पुन्हा मी मैद्याला एक मिनटं मिक्स केलं, कारण की पॅन गरम असतो म्हणून खालून जळण्याची शक्यता असते. नंतर तो पॅन मी साईडला ठेवला आणि एका ताटामध्ये आता एक वाटी पिठी साखर गाळून घेणार आहे. तर ही घरी घरी दळलेली पिठी साखर आहे. घरी जर पिठी साखर दळली तर त्याच्यामध्ये अखंड साखरेचे तुकडे असतात, म्हणून इथे पिठी साखर चांगली गाळून घ्यायची. आणि बघा, इथे दहा बारा अखंड साखरेचे दाणे निघाले आहेत आणि ह्याच्यामध्येच आता जो आपण मैदा भाजलेला आहे तो गाळून घेणार आहे. तर असं आपण का करतोय, तर आपण मैद्यामध्ये तूप कमी घातलेलं आहे. जर तुम्ही मैद्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा जास्त तूप घातलं तरी ते तुम्हाला मैदा गाळून घेण्याची गरज पडणार नाही. परंतु खूप जर तूप घातलं तर बघा बर्फी खूप पातळ होते आणि जास्त तूप हे माझ्या मुलीलाही आवडत नाही आणि मलासुद्धा आवडत नाही, म्हणून मी कमी तूप घातलं आणि कमी तूप घातल्यामुळे मैद्याच्या थोड्याशा गाठी तयार झालेल्या आहेत, म्हणून याच चाळणीने मी पूर्ण मैदा गाळून घेतलेला आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं आणि ज्यावेळेस थोडासा थंड होईल त्यावेळेस हाताने इथे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण मैदा त्या चाळणीमधून निघेल. तरी इथे पाच मिनटं एक्स्ट्रा लागतील, परंतु बर्फी एकदम आपली जबरदस्त होईल. नंतर मी सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं आणि ज्या भांड्यामध्ये, डब्यामध्ये किंवा ट्रेमध्ये बर्फी सेट करायची आहे त्याच्यामध्ये मी नॉर्मल हा घरातील व्हाईट पेपर घेतलेला आहे. आता त्याचा आपण बटर पेपर करूया. तर त्याला मी इथे घरातीलच जे गावठी तूप असतं ते लावून घेतलं. बघा, आपला बटर पेपर तयार झालेला आहे आणि याच्यावरती आता आपण सगळी बर्फी सेट करणार आहोत. खाली पेपर लावलं तर बर्फी निघण्याचं टेन्शन नसतं, बर्फी एकदम आरामात निघते. बघा इथे या मैद्याचे एकदम असे गोळे तयार होत आहेत. आपण फक्त चारच चमचे याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण डब्यामध्ये टाकूयात आणि याला चांगलं आपण सेट करून घेऊयात. तुम्ही खूप तूप घातलं तर मैदा गाळून घेण्याची गरज नाही. तुपामध्ये मैदा भाजून घ्यायचा, त्याच्यामध्ये चवीनुसार पिठी साखर मिक्स करायची आणि कुठल्या ताटामध्ये किंवा ट्रेमध्ये तुम्हाला बर्फी सेट करायची आहे त्याच्यामध्ये टाकायचं. खाली पेपर वगैरे लावण्याची गरज नाही आणि फ्रीजमध्ये अर्धा तास सेट करायची की बर्फी सेट होईल. परंतु आपण इथे तूप कमी वापरलेलं आहे. आता मुलगा कंटिन्यूच मला ही बर्फी मागत होता म्हणून म्हटलं चला त्याला एक लाडू बांधून देऊयात. तर बघा याच मैद्याचे लाडूसुद्धा होतात आणि मी नेहमी लाडूच करते कारण ते पटकन होतात. तर मुलगी आज बर्फी मागत होती म्हणून या डब्यामध्ये आता सगळं मिश्रण घातलेलं आहे. आणि इथे बर्फीची इम्पॉर्टंट प्रोसेस म्हणजे हा मैदा आपल्याला या डब्यामध्ये किंवा ट्रेमध्ये चांगला दाबून घ्यायचा आहे. मिश्रण खूप काही थंड झालेलं नाही, थोडंसं गरमच आहे. तर मैदा चाळणीमधून गाळताना शक्यतो चमच्याचाच वापर करा, कारण की गरम गरमच मैदा गाळून घ्यायचा आणि थोडा गरम आहे तोपर्यंतच त्याच्यामध्ये पिठी साखर टाकायची. आता मी विलायची पूड वगैरे काहीच घातलं नाही कारण की मला काही गरज वाटली नाही, कारण अशीच याला टेस्ट खूप छान येते. तर बघा सगळ्या साईडने व्यवस्थित इथे प्रेस करायचं आणि एकदम सगळ्या साईड इक्वल करून घ्यायच्या. बघा मी कडेला चांगलं प्रेस करून घेतलेलं आहे, कारण कडा जर तुटली तर मग सगळीच बर्फी तुटण्याची शक्यता आहे. आता याला फक्त वीस ते पंचवीस मिनटं फॅनखाली ठेवून घेतलेला आहे. तर मी याला कापण्याची सुरुवात केली होती, परत विचार केला नको याला कॅमेरासमोरच कापूयात. तर चला तुमच्यासमोरच आता याला कापून दाखवते. एकदम सॉफ्ट अशी बर्फी झालेली आहे, तुम्हाला दात लावण्याची सुद्धा गरज नाही, ओठांनी सुद्धा खाऊ शकाल. तर माझी आई माझ्या आजीसाठी मैद्याचे लाडू करायची आणि आजीला दात नव्हते, त्याच्यामुळे आजी हातावरती त्याला चुरायची आणि गपना म्हणायची, मी गपना मारते आणि तसे ते लाडू खायची. तर बर्फी काही मी करत नव्हते, तर आता मुलीने हट्ट केला म्हणून बर्फी केली. तर म्हटलं चला आता तिला बर्फी करायची आहे, तोच व्हिडिओ तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूयात. तर तुम्हाला पाहिजे तशा शेपमध्ये इथे बर्फीला कट करायचं, फक्त प्रत्येक वेळेस सुरीला क्लीन करून घ्यायचं. तुम्हाला कापताना समजलेलं असेल की एकदम सॉफ्ट अशी बर्फी झालेली आहे. आता चॉपर बोर्डवरती याला पलटी मारून घेते आणि मग तुम्हाला समजेल. बघा मी वरतून काहीच केलं नाही, फक्त हा डब्बा उचलून घेतला. आता आपण खाली बटर पेपर टाकलेला आहे, त्याच्यामुळे अजिबात कुठेच बर्फी चिटकलेली नाही. आणि जर जास्त तूप जर टाकलं तर तुम्हाला फ्रीजमध्ये अर्धा ते एक तास या बर्फीला सेट करून घ्यावं लागेल. आता बर्फीचे पीसेस बघा किती सुंदर तयार झालेले आहेत. तुम्हाला हवे तशा शेपमध्ये तुम्ही याला कापून घेऊ शकता. तर कालच ही बर्फी झाल्या झाल्यास मी तिला डब्बा भरून दिला होता आणि दोन तीन पीस तिच्या पप्पांसाठी ठेवले होते. तर आज सकाळी तिचा फोन आला की तिच्या मैत्रिणी म्हणत होत्या की काकीने मैद्याची बर्फी दिली आहे की सोणपापडी दिली आहे. तर तिथे एक एक चांगला रिव्ह्यू मिळाला. आणि रात्री ज्यावेळेस तिच्या पप्पांना ही बर्फी दिली त्यावेळेस ते म्हणत होते की तू याच्यामध्ये दूध पावडरच टाकली. तर त्यांना म्हटलं मी व्हिडिओ याचा शूट केलेला आहे, तुम्ही व्हिडिओ बघा की मी दूध पावडर टाकली की नाही. तर मला सांगायचं एवढंच की ही बर्फी खरंच खूप जबरदस्त होते, टेस्ट याची खरंच खूप छान लागते. ज्यावेळेस तुम्ही ही बर्फी बनवाल तुम्हाला वाटणार नाही की घरी बनवलेली आहे, असं वाटतं की दूध पावडरचीच ही बर्फी आहे, एवढी टेस्ट याची भारी होते. आता याचे सगळे पीसेस मी वेगवेगळे करून घेतलेले आहेत आणि हात लावताच थोडीशी ती बर्फी सुटत आहे, कारण मी फक्त पंधरा ते वीस मिनटं याला फॅनखाली ठेवलं. तुम्हाला सांगू तोपर्यंत मला बाकीची तयारी करायची होती, तिचा डब्बा बनवायचा होता आणि भांड्यांचा ढीग खूप लागला होता. ते भांडे घासेपर्यंत फक्त मी या बर्फीला सेट करून घेतलेला आहे. नंतर कापली आणि तुम्हाला दाखवली, लगेच डब्बा भरला. आता तिला रात्रीची ट्रेन होती तर तिला जायचं आहे, तर इथे तिचा डब्बा भरून तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.